पुणे जिल्ह्यातील तीनशे त्र्याण्णव पाणी नमुने मे आणि जून मध्ये पिण्यास अयोग्य आढळल्याचं सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळेच्या अहवालातून समोर आलंय. यामध्ये जिल्ह्यातील ग्रामीण भागातील पाणी नमुन्यांसह पुणे महापालिका आणि पिंपरी चिंचवड महापालिकांनी तपासणी केलेल्या पाणी नमुन्यांचा समावेश आहे. शालेय शिक्षण विभागानं युडायस आणि सरळ प्रणालीतील माहिती एकत्र करण्याची प्रक्रिया सुरू केली. या निर्णयामुळे सात लाख त्रेचाळीस हजार शिक्षकांना एकाच व्यासपीठावर माहिती भरण्याची सुविधा उपलब्ध होणार आहे. महापालिकेच्या चौसष्ट भूखंडांवरील झोपड्यांच्या पुनर्विकासासाठी निविदा प्रक्रियेला चांगला प्रतिसाद मिळाला असून तब्बल एकशे छत्तीस विकासकांनी निविदा भरलेल्या आहेत. हवाई प्रवाशांचा प्रवास अधिक सुखद आणि समृद्ध करण्याच्या अनोख्या उपक्रमाअंतर्गत भारतीय विमानतळ प्राधिकरणानं पुणे आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या नव्या टर्मिनलमधील इमारतीमध्ये मोफत वाचनालय सुविधा सुरू केलेली आहे. त्यामुळे प्रवाशांना वाचनाचा आनंद घेता येणार आहे. नोकरी सांभाळून शिक्षण घेणाऱ्यांसाठी सोयीस्कर ठरणाऱ्या मुंबई विद्यापीठांतर्गतच्या दूरस्थ आणि ऑनलाईन शिक्षण केंद्राच्या शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गतच्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यामुळे ऑनलाईन पद्धतीने वीस ऑगस्ट पर्यंत अर्ज करता येणार आहेत. मिठी नदीच्या सफाई कामामध्ये झालेल्या पासष्ट कोटी रुपयांच्या कथित घोटाळ्याप्रकरणी ईडीनं मुंबईत आठ ठिकाणी छापेमारी केली. या घोटाळ्यामध्ये बनावट सामंजस्य करारपत्र सादर करणाऱ्या कंत्राटदार कंपन्यांवर देखील छापेमारी करण्यात आलेली आहे. राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाच्या वैद्यकीय समुपदेशन समितीनं वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या पहिल्या फेरीसाठीच्या नोंदणी प्रक्रियेला मुदतवाढ दिली आहे. राज्य कोट्याअंतर्गत राबवण्यात येणाऱ्या प्रवेश प्रक्रियेच्या नोंदणीसाठी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाकडून चार ऑगस्ट पर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. विधी तीन वर्ष अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियेचं वेळापत्रक गुरुवारी राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षाकडून जाहीर करण्यात आले. त्यानुसार पहिली गुणवत्ता यादी ही दोन ऑगस्ट रोजी जाहीर होणार असून आठ ऑगस्ट रोजी निवड यादी जाहीर होणार आहे. सीईटी सेलला इंजिनिअरिंग अभ्यासक्रमाची गुणवत्ता यादी जाहीर केली आहे. कॅब प्रवेशाच्या प्रक्रिया फेऱ्यामध्ये एक लाख चव्वेचाळीस हजार सातशे सहा विद्यार्थ्यांना कॉलेजमधील जागांचं वाटप करण्यात आलेलं आहे. यामध्ये पंधरा हजार तीनशे बावन्न विद्यार्थ्यांचे प्रवेश अर्ज गोठवण्यात आले.
महाराष्ट्र सरकारनं खासगी वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी शंभर टक्के आरक्षण लागू करण्याचा आपला पूर्वीचा निर्णय मागे घेतला. केंद्र सरकार आणि संबंधित परिषदांनी विद्यमान जागा वाढवल्या तरच हा कोटा लागू होईल, असं स्पष्टीकरण सरकारनं दिलंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.